आपल्या हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. या दिवशी गणेशाची भक्तिभावाने पूजा आणि व्रत केले जाते. या व्रताच्या प्रभावाने आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात आणि तसेच आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्याचबरोबर उत्पन्न, सुख आणि सौभाग्यात वाढ देखील होत असते. तर आता पौष महिन्यातील जी ही संकष्टी चतुर्थी आहे तर ती वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सतरा जानेवारी रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा जानेवारी रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदया तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार संकष्टी चतुर्थी सतरा जानेवारी रोजी असणार आहे. या दिवशी पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होत आहे. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणेशाची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. या दिवशी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठायचे आहे. स्नान करून त्यानंतर ला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. देवघरात चौरंगावर लाल रंगाचे कापड टाकून गणेशाची मूर्ती स्थापित करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. गणेशाला कुमकुम, फळे, दुर्वा, मिठाई अर्पण करायची आहे. गणपतीला तिळकुटाचा नैवेद्य या दिवशी अर्पित केला जातो, तोही अर्पित करावा. तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दरम्यान तुम्ही गणेश चालिसाचं पठण करू शकता. शेवटी सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती तुम्हाला करायची आहे. शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा मागायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकष्टी चतुर्थीची पूजा जी आहे तर ती या दिवशी करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर या दिवशी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या कल्याणासाठी लावायचा आहे. मुलांना अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांना नोकरीमध्ये यश मिळावं, त्यांच्या जीवनामध्ये सर्व जे दोष, विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर ते संपून जावे, त्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग ते अभ्यास असेल, नोकरी असेल, शेती असेल किंवा इतर कोणता व्यापार व्यवसाय असेल, त्यामध्ये त्यांना प्रत्येक ठिकाणी यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यासाठी आपण अनेक उपाय, ज्योतिषीय उपाय, त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाणारे उपाय देखील करत असतो. आता ज्यावेळेस या काही ज्या पवित्र तिथी असतात या तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर त्याचं जे पुण्य आहे, त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला खूप लवकर मिळत असतं. कारण आता बघा, ही जी संकष्टी चतुर्थी आहे वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे आणि वर्षातील पहिल्याच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांकडे आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या कल्याणासाठी जर तुम्ही प्रार्थना केली तर त्याचं खूप चांगलं फळ हे आपल्याला मिळेल. मुलांचं संपूर्ण पुढचं जे येणारं वर्ष आहे तर ते सुखाचं, समाधानाचं आणि आयु आरोग्याचं जाईल. कधीच कोणत्याच प्रकारचं आजारपण, दुःख, संकटे त्यांच्यापर्यंत येणार नाही. काय होतं, मुलांना कधी कधी नजर लागत असते आणि नजर लागल्यामुळे काय होतं की मुलांचा हा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. मुलं कोणाचंच ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही किंवा त्याचबरोबर घरामध्ये मुलं खूप चिडचिड करत असतात, हट्टीपणा क करत असतात आणि या सर्वांना आपण कंटाळून जात असतो. त्यासाठी जर तुम्हाला ह्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या येत असतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलं खूप अभ्यास करतात पण परीक्षेसाठी गेले तर ते सर्व विसरून जात असतात. त्याचबरोबर नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, नोकरीसाठी प्रयत्न करण्यासाठी ते खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात, पण तरी त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. ह्या ज्या काही सर्व समस्या येतात, एखादा मुलगा अभ्यासामध्ये खूप हुशार असतो किंवा मुलगी अभ्यासात खूप हुशार असते, पण तरीही त्यांना अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होतं. या ज्या समस्या काय येतात, कुठेतरी कुंडलीमध्ये ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात, त्यांना शुभ करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर कुठेतरी घरामध्ये काहीतरी दोष तयार झालेले असतात. ह्या सर्वांसाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपल्या मुलांवरती वर्षभर कोणतंच संकट येऊ नये यासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे ही जी प्रार्थना आहे तर ती करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला एक दिवा गव्हाच्या पिठापासून तयार करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही गव्हाच्याच पिठापासून दिवा तयार करायचा. तुमच्याकडे जर पंती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो करून गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतला तर अतिशय उत्तम राहील. आता गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतला की त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जो लाल कलावा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणत असतो बघा, तर ते रक्षासूत्राची वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि बघा, रक्षासूत्रामुळे काय होतं की आपल्या मुलांची रक्षा होत असते, त्यामुळे त्या रक्षासूत्राचीच वात तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. हे तुम्हाला कुठे मिळेल रक्षासूत्र, तर पूजेचं जे साहित्य असतं तर तिथे तुम्हाला हे रक्षासूत्र मिळून जाईल. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी, वयाची कोणतीही मर्यादा नाही, त्यांच्यासाठी करू शकता. त्याचबरोबर मुलं जर शिक्षणासाठी बाहेर असतील तर कशा पद्धतीने करायचा तेही व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट दिवा लावायची अजिबात गरज नाही आहे, एकच दिवा तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्याचबरोबर खडे मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि लवंग घ्यायची आहे. तर लवंग ही तुटलेली फुटलेली नको, पिवळी मोहरी म्हणजे मोळी मोहरीची डाळ नव्हे, अख्खी सगट जी पिवळी मोहरी असते तर ती घ्यायची आहे. ती तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यावरनं पत्ते पायाकडे तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या सात वेळेस उतरवायच्या आहे. सात वेळेस उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला ठेवायचा आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला उतरवायच्या आहे आणि उतरवून तुम्हाला त्या दिव्यामध्ये त्या टाकायच्या आहेत. ह्या वस्तू दिव्यामध्ये टाकल्या की त्यानंतर मग तुम्हाला आपल्या घरातून हा जो दिवा आहे तर तो बाहेर घेऊन यायचा आहे. बाहेर आल्यानंतर तो दिवा तुम्हाला घराच्या कुठेही बाहेर तुम्ही हा जो दिवा आहे तर तो ठेवू शकता. तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा दिसेल तिथे तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिवा तिथे ठेवल्यानंतर नंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. आता अशाच पद्धतीने हा जो उपाय जो आहे तर जर तुमची मुलं बाहेर शिक्षणासाठी असतील, नोकरीसाठी असतील तर मग तुम्ही त्यांच्या फोटोवरनं हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर मुलांना संतती प्राप्तीमध्ये त्याचबरोबर लग्न जुळण्यामध्ये अडचण येत असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांसाठी, मुलींसाठी, कोणाहीसाठी करू शकता, पण फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर दिवा भिजला की दिव्यातलं जे सर्व साहित्य आहे तर ते काढून घ्यायचं, निर्माल्यामध्ये टाकायचं. गव्हाच्या पिठाचा दिवा जर तयार केलेला असेल तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. जर मातीची पंती यूज केलेली असेल तर नंतर ती तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.